मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवरती ऑनलाईन असून दुसऱ्याला ऑफलाईन कसं दिसत हे जे तुम्हाला या व्हिडिओवर पूर्णपणे डिटेलमध्ये तुम्हाला समजणार आहे. जर तुम्ही चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण मित्रांनो जर तुम्हाला पूर्ण महत्त्वपूर्ण तरच मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट पण करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला जारी नाही मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर आपल्याला जे काय पहिल्यांदा इंस्टाग्रामवरती आपण जे पहिल्यांदा ऑनलाईन ऑफलाईन कसं दिसतं हे जे तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजणार आहे. तर आपण पहिल्यांदा जे तुमचं इंस्टाग्राम अकाउंट पाहिजे, तुमचं इंस्टाग्राम अकाउंट आहे म्हणजे तुम्ही मित्रांनो या व्हिडिओवरती आलेला आहे यूट्यूबवरती सर्च करून ते जे मित्रांनो मी आता व्हिडिओ जे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर पहिल्यांदा तुम्ही इंस्टाग्राम तिथं ओपन करून घ्यायचा. इथं वर जे बघतो हे माझं इंस्टाग्राम ॲप आहे. सिम्पली माझं इंस्टाग्राम ॲप जिथं ओपन करून घेतो मी. सिम्पल मित्रांनो तुमचं जे इंस्टाग्राम ॲप जिथं ओपन करून घ्यायचं. इंस्टाग्राम ओपन केल्यानंतर इथून जे तुम्ही तुमचं जे प्रोफाईलचं आहे का सिम्पल त्या प्रोफाईल आयकॉनवरती मित्रांनो तुम्हाला खाली क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केलं जे तुमचं पूर्णपणे जे तुमचं प्रोफाईल जे आयकॉन जे तुम्हाला बघायला भेटणार आहे हे माझे मित्रांनो इंस्टाग्राम ID आहे. जर तुम्ही इंस्टाग्रामवरती असेल तर मला फॉलो करू शकताय. जर का तुमच्या शंकावर काय वाटेल तर मला खाली कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकताय आणि आपल्याला इंस्टाग्रामवरती मित्रांनो तुम्ही विचारू शकताय. तर आता इथे जे तुम्हाला काय करायचं, तुम्ही ऑनलाईन दुसऱ्याला ऑफलाईन दिसत हे कसं करायचं हे जे तुम्हाला व्हिडिओ मार्फत जे तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो वर जे तुम्ही 3 डॉट बघायला सिम्पली या 3 डॉटवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली त्याचे मी क्लिक करून घेतो. 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर इथून जे वर तुम्ही बघू शकता तिथं पूर्णपणे आपल्या मोबाईलचे जे मित्रांनो सेटिंग तुम्ही बघायला भेटताय. मित्रांनो आपल्याला पूर्णपणे सेटिंग आहे. तर जे तुम्हाला इंस्टाग्राम सेटिंगवर काय तुम्हाला जर अवघड असेल तर मला खाली कमेंट सांगा, मी त्यावरती मित्रांनो वेगळा व्हिडिओ बनवतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे की आपलं जे आता आपण इंस्टाग्रामवरती ऑनलाईन होतो दुसऱ्याला काय दिसते ॲक्टिव्ह म्हणजे मित्रांनो दिसते. आता जर मी जर ऑनलाईन असतो तर मला तिकडे माझ्या फ्रेंडला जे तर मग आता फ्रेंडला माझ्या ॲक्टिव्ह दिसते, कारण मी आता इंस्टाग्रामवरती ऑनलाईन आहे म्हणून. हे जर मी जर बंद केले की दुसऱ्याला जे माझ्या मित्राला जे कळणार नाही की मी ॲक्टिव्ह आहे की ऑफलाईन आहे, हे जे मित्रांनो त्याला कळणार नाही. तिथे जे आपल्याला जर ते त्या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे तिथं आपल्याला जे काय भेटते तिथं फक्त आपली युजर ID जे मित्रांनो तिथं बघायला भेटते. हे जे आता जे माझं सध्याला ॲक्टिव्ह म्हणजे मित्रांनो दिसत आहे हे जे मी आता ऑफलाईन करणार आहे, हे जे तुम्ही पण मित्रांनो तेच करणार आहे. ते जे मी आता सांगतो हे मित्रांनो आता सेटिंगवरती आल्यानंतर इथून जे थोडंसं वर्क केल्यानंतर तुम्हाला टॉपला त्याचे सर्च जे मित्रांनो आयकॉन तुम्ही बघायला भेटते. सिम्पली या सर्चवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. त्या सर्चवरती क्लिक केल्यानंतर तिथून जे तुम्हाला काय करायचं माहिती आहे काय, ॲक्टिव्हिटी म्हणजे मित्रांनो तुम्हाला सर्च करून घ्यायचा आहे. आता स्पेलिंग मित्रांनो तुम्ही बघून टाकून घ्यायचा. ॲक्टिव्हिटी जे मित्रांनो तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. मी इथं सिम्पली सर्चवरती मित्रांनो इथं टाकून घेतो.
ॲक्टिव्हिटी तर ॲक्टिव्ह म्हणजे मित्रांनो टाकलेला आहे. इथून जे इथं 3 नंबर जे तुम्ही आपल्याला बघायला भेटत आहे की शो ॲक्टिव्हिटी स्टेटस आहे मित्रांनो, वरती 3 बघू शकता, 1, 2 आणि 3 नंबर जे मित्रांनो आपल्याला हे आयकन बघायला भेटत आहे. सिम्पली या आयकनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथून जर तो तुम्ही क्लिक केला तर हे जे इथे जे तुम्हाला ऑन असणार आहे. काही लोकांना जर तुम्ही तुमचं जर ॲक्टिव्ह जर दिसेल तर इथून जे तुमचं ऑन असणार आहे, जर तुमचं जर काय दिसतं इथून जे तुमचं हे ऑफ असणार आहे. आता माझं दुसऱ्या लोकांना जे मी ऑनलाईन असलो की मला ॲक्टिव्ह दिसते, हे जे मी ऑफलाईन जे करून घेणार, म्हणजे आपल्याला सेटिंग काय मित्रांनो बंद करून घ्यायचे. फक्त मित्रांनो आता जर बंद केलं, आता जर मी आता इंस्टाग्रामवरती मित्रांनो मी ऑन आहे तर दुसऱ्या लोकांना काय दिसणार आहे की आपलं पूर्णपणे युजर नेम तिथं ॲक्टिव्हच्या ठिकाणी युजर नेम पूर्णपणे दिसणार आहे. म्हणजेच काय, आपण ऑनलाईन असेल तर दुसऱ्या लोकांना जे आपल्याला ऑफलाईनच जे मित्रांनो त्यांना दिसणार आहे. हे अशा प्रकारे मित्रांनो असते. तर आता हे जे माझं ऑन होतं मी आता इथे जे ऑफ करून घेतलं, हे माझं मागाशी ऑन होतं मी आता ऑफ करून घेतलं. दुसऱ्या लोकांना काही मी ऑनलाईन तर मित्रांनो त्यांना ते ऑफलाईनच दिसणार. तुम्ही पण जे मित्रांनो तुमचं ऑन असलं तर तुम्ही जर ऑफ करून घेतला की मित्रांनो तुमचं जे मित्रांनो ऑफलाईन आहे तुमचं दिसणार आहे. जरी तुम्ही इंस्टाग्रामवरती 24 तास जरी ऑनलाईन असला तरी तुम्हाला ते मित्रांनो त्या व्यक्तीला जे आपल्याला ऑफलाईन जे मित्रांनो त्यांचं दिसणार आहे आपल्याला. तर मित्रांनो अशा प्रकारचे काय करायचं असते इंस्टाग्रामवरती ऑनलाईन असून ऑफलाईन कसं दिसायचं तुम्ही विचारत होता ना, हे अशा प्रकारे काय तर स्टेप बाय स्टेप असं जे मित्रांनो करायला लागते. तर मित्रांनो तुम्ही केला की नाही तुम्हाला खाली कमेंट सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला खाली कमेंट सांगा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण मित्रांनो नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.